नमस्कार माऊली, स्वागत आहे सर्वांचं. आज आपण ऐकूया विठूचं छानसं असं भजन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा माऊली. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हरी विठ्ठल. शेतात देवाला आनंद झाला, मळा बहरला, मळा बहरला, माझा विठ्ठल डोलला, मळा बहरला, माझा विठ्ठल डोलला, मळा बहरला, माझा विठ्ठल डोलला. शेतात देवाला आनंद झाला, मळा बहरला, मळा बहरला, माझा विठ्ठल डोलला, मळा बहरला, माझा विठ्ठल डोलला, मळा बहरला, माझा विठ्ठल डोलला. मनोभावे करीतो पूजा, मनोभावे करीतो पूजा, एक रूपाने केशी राजा, एक रूपाने केशी राजा. त्याची महिमा न्यारितो होई शेतकरी, त्याची महिमा न्यारितो होई शेतकरी, दावे भक्ताच्या कामाला, भक्ताच्या कामाला माझा विठ्ठल डोलला, भक्ताच्या कामाला माझा विठ्ठल डोलला. शेतात देवाला आनंद झाला, मळा बहरला, शेतात देवाला आनंद झाला, मळा बहरला, मळा बहरला, न माझा विठ्ठल डोलला, माझा विठ्ठल डोलला. न्याळून बघना कसा विठू दिसतो, न्याळून बघना कसा विठू दिसतो, भक्ता संगे गोड गोड बोलतो, भक्ता संगे गोड गोड बोलतो. भाग्य मोठे भक्तदेव भेटे, भाग्य मोठे भक्तदेव भेटे, सुख झाले या मनाला, सुख झाले या मनाला, माझा विठ्ठल डोलला, सुख झाले या मनाला, माझा विठ्ठल डोलला. शेतात देवाला आनंद झाला, मळा बहरला, मळा हा बहरला माझा विठ्ठल डोलला. मळा हा बहरला माझा विठ्ठल डोलला. शेतात देवाला आनंद झाला, मळा हा बहरला. मळा हा बहरला माझा विठ्ठल डोलला. मळा हा बहरला माझा विठ्ठल डोलला. मळा हा बहरला माझा विठ्ठल डोलला. भक्तीचा भुकेला उभा विटेवर, प्रेमाने खाईल भाजी भाकर. भक्तीचा भुकेला उभा विटेवर, प्रेमाने खाईल भाजी भाकर. हरिनामा उत्सव आला, हरिनामा उत्सव आला. जगजेठी जीव धन्य धन्य झाला, जगजेठी जीव धन्य धन्य झाला. जीव धन्य धन्य झाला माझा विठ्ठल डोलला. जीव धन्य धन्य झाला माझा विठ्ठल डोलला. शेतात देवाला आनंद झाला, शेतात देवाला आनंद झाला न मळा हा बहरला. मळा हा बहरला माझा विठ्ठल डोलला. मळा हा बहरला माझा विठ्ठल डोलला. मळा हा बहरला माझा विठ्ठल डोलला. शेतात देवाला आनंद झाला, शेतात देवाला आनंद झाला न मळा हा बहरला. मळा हा बहरला माझा विठ्ठल डोलला. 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 धन्यवाद माऊली. जय हरी विठ्ठल.